डॉ.विजयकुमार गावित यांचा विरोधकांना खरपूस समाचार, योजना आणून लाभ दिला असे एकही पुढारी दाखवा. कामगार कल्याण महामंडळाच्या वतीने सुरू असलेल्या गृहउपयोगी वस्तू वाटपाच्या कार्यक्रमात माजी आदिवासी विकास मंत्री आणि नंदुरबारचे आमदार डॉ.विजयकुमार गावित यांनी विरोधकांवर जोरदार शब्दात टीका केली. योजना शासनाच्या असतात हे मान्य, पण त्या जनतेपर्यंत पोहोचवण्याची नैतिकता आणि जबाबदारी नेत्यांमध्ये असावी लागते. आमच्या व्यतिरिक्त जिल्ह्यात असा एकतरी पुढारी दाखवा ज्याने योजना आणून सामान्य जनतेला लाभ दिलाय, असे आवाहन डॉ. गावित यांनी दिले. कार्यक्रमात शेकडो लाभार्थ्यांची उपस्थिती. कामगार कल्याण मंडळामार्फत गृहोपयोगी भांडे संचाचे वाटप सध्या नंदुरबार जिल्ह्यात सुरू असून रोज शेकडो लाभार्थी रांगेत उभे राहत आहेत. दिनांक 27 मे मोठ्या प्रमाणात नागरिकांनी कार्यक्रमस्थळी गर्दी केली होती. माजी मंत्री डॉ.विजयकुमार गावित, जिल्हा परिषद माजी अध्यक्ष डॉ. सुप्रिया गावित तसेच शेखर पाटील, प्रवीण पाटील व इतर कार्यकर्त्यांच्या हस्ते लाभार्थ्यांना संचाचे वाटप करण्यात आले. विरोधकांवर टीका, खोट्या तक्रारींचा आरोप. कार्यक्रमादरम्यान उपस्थित लाभार्थ्यांना काही लोकप्रतिनिधींनी चिथवण्याचा प्रयत्न केल्याने निदर्शनास आल्यावर याच पार्श्वभूमीवर डॉ. गावित यांनी भाषणात संताप व्यक्त केला. आम्ही ज्या ज्यावेळी लोकांसाठी योजना आणल्या तेव्हा त्या बंद पाडण्यासाठी विरोधकांनी खोट्या तक्रारी केल्या. शेतकऱ्यांसाठी विहीर वाटप, शेळीमेंढी योजनेसाठी खोटे दाखले, आदिवासींसाठी गाय वाटप योजना, सर्वच योजनांमध्ये अडथळे निर्माण केले गेले, असा गंभीर आरोप त्यांनी केला. नंदुरबारसाठी विशेष प्रयत्नातून योजना. कामगार कल्याण महामंडळाच्या गृहोपयोगी वस्तू वाटप योजनेसाठी मी स्वतः कामगार मंत्र्यांकडे पाठपुरावा केला होता. संपूर्ण महाराष्ट्रातील केवळ 4 जिल्ह्यांची निवड झाली, त्यामध्ये नंदुरबारचा समावेश मीच करून घेतला, असे सांगून डॉ. गावित यांनी 45,000 संचाचे वाटप यापूर्वीच पूर्ण झाल्याचे सांगितले. जे वंचित राहिले होते त्यांच्यासाठी मी पुन्हा शब्द दिला होता, त्या शब्दाला जागून 50,000 नवीन संच वाटपाच्या योजनेस मान्यता मिळवली आहे. त्यातील 25,000 संच वाटप पूर्ण झाले असून उर्वरित लवकरच दिले जातील, असेही त्यांनी स्पष्ट केले. शांततेत लाभ घ्या, गावित यांचे आवाहन. कार्यक्रमाच्या शेवटी डॉ. गावित यांनी उपस्थित लाभार्थ्यांना आवाहन केले की नाव नोंदणी करून नियमित रीतसर आणि शांततेत लाभ घ्यावा. कुणाच्याही भडकवण्याला बळी पडू नका. योजना तुमच्यासाठीच आहे आणि प्रत्येक पात्र लाभार्थ्याला लाभ मिळणार आहे.
योजना शासनाच्या असतात, या योजना तुम्हाला देण्याची पुढाऱ्यांची मानसिकता लागते. तुम्हाला या जिल्ह्यातला एकही पुढारी तुमच्यासाठी या योजना आणत नाही, एवढं लक्षात ठेवा. आणि ह्या सर्वांना देण्याचं माझा सुप्रियाताई, आमचा हिनाताई, आमचा सर्वांचा मनोदय असतो. बघा, मागच्या वेळेला, मागच्या वर्षी म्हणजे निवडणुकीच्या अगोदर आम्ही जवळजवळ नंदुरबार, शहादा, धडगाव, अक्कलकुवा आणि काही नवापूरचा भाग याच्यात आपण 45,000 लोकांना भांडे आणि पेट्यांचं वाटप केलं. महाराष्ट्रामध्ये फक्त 4 जिल्ह्यांमध्ये हे वाटप झालं. त्यावेळेला आम्ही सुरुवातीला तुम्हाला पेट्यांचं वाटप केलं, कोणी आणलं नाही. इथे तुम्हाला भडकावायला येतात. आयते आयत्या बिळावर नागोबा करणारी मंडळी भरपूर इथली आहे. गॅसमुळे भात 2 मिनिटात शिजत, खिचडी 2 मिनिटात शिजते कुकरवर, याच्यावर गॅसवर भात खिचडी 2 मिनिटात शिजते, डाळ 3 मिनिटात शिजते. आणि कोंबड्या जर कुकरमध्ये कोंबडी शिजवली नाही, बोकड्या कोंबडी, तर अर्धा तासापेक्षा जास्त लागतो. तर तुम्हाला कुकर देईल म्हणजे 5 मिनिटात तुमचा बोकड्या शिजेल. मग आता आपण याच्यामध्ये 30 भांड देणार आहे, 30 भांडे. आणि भांड देताना सरकारने विचारपूर्वक केलाय, त्याचाही विचार करा. हम दो हमारे दो, म्हणजे आपण दोन, पोरी दोन, पोरं दोन, 4 भांड भेटणार, 4 ताट, 4 ग्लास, 4 वाट्या एवढं भेटणार. कुकर भेटणार, कुकर भेटेल तुम्हाला. टीप मिळेल, नंतर आपल्या कडे मिळेल तळून खायला, हा पाण्याचा मग्गा मिळेल, हे असे तुम्हाला मिळणार. आणि खास बनवलेले आहे, चांगले बनवलेले आहे, तुम्हाला बाजारात असे भेटणार नाही. नाही तर कोणी सांगेल तुला इथला पैसा देतो ती टाक, असं द्यायचे द्यायचे नाही. आलं लक्षात? सर्वांनी शांतपणे घ्यायचं, सर्वांना मिळेल. तुम्ही मला एक योजना यांनी दिलेली तुम्हाला दाखवून देणार. एक योजना दिली आहे का कुठल्या या जिल्ह्यातल्या पुढाऱ्यांनी तुम्हाला? हे आम्ही तुम्हाला शासनाच्या योजना तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतात. तुम्ही घरी बसले तुम्हाला योजना मिळणार आहे. आज सुद्धा मी तुम्हाला सांगतो, बाकीचे राहिलेले होते, मी त्यांना सांगितलं तुम्हाला योजना चालू करून देऊ. मी मंत्री महोदयांनी मला 2 महिन्यापूर्वी सांगितलं की योजना सुरू करायची. आज ही योजना 5 जिल्ह्यामध्ये फक्त चालू आहे, 5 जिल्ह्यामध्ये, धुळ्यामध्ये चालू नाही अजून.
हे तुम्हाला सांगतो, हे तुम्हाला मी असेल, सुप्रियाताई असेल, आमचं गावित कुटुंब तुम्हाला योजना कुठल्याही समाजाला असेल त्याला योजना देण्याचा आम्ही प्रयत्न केला. हे काय करतात, तक्रारी करतात, चंदू आणि हे बाकीचे तक्रारी करतात, तुमच्या योजना बंद पडतात. हे काय बोलणार आहे? याने लोक शेतकऱ्यांना दिलेल्या विहिरी बंद पाडल्या, संजय निराधार ते पैसे दिले बंद पाडले, आदिवासींना गाय द्यायला बंद, त्यावेळेला तक्रारी करून बंद करतात. करायचं काही नाही, उलट आदिवासींच्या आणि इतरांच्या जमिनी हडप करायचं काम चंदू करतो, याची फॅमिली करते. हे कशाला बोलायला होतात हे? आणि इथे येऊन अजून तुम्हाला हे करा ते करा सांगत आहे. याने मागच्या वेळेला तुम्हाला गोरगरीब लोकांना आपण जेवण वाटपायला सुरू केलं होतं, मध्यान्ह भोजन सुरू केलं होतं. यांनी जे पात्र नाही तरी करतात. तुम्हाला सुरुवातीला जेव्हा पेट्या वाटत होतो मी पेट्या, त्यावेळेला यांनी तक्रार केला, हे पात्र नाही, खोटे दाखले आणतात, यांना देऊ नका म्हणून तुमच्या लोकांना मिळू नये म्हणून तक्रारी केल्या. आणि म्हणतात फॉर्म भरू नका, तुम्हाला काय भेटणार नाही, काय भेटणार नाही. अरे त्यांचा बाप बसलाय द्यायला तुम्हाला, हा एवढं लक्षात ठेवा. आणि तुम्हाला देणार सर्वांना, तुम्ही घाई करायची नाही, भेटणार. अरे बघा, 2 दिवस वाटप केलं होतं आम्ही इथे, तुमच्या एवढेच लोक आले, जवळजवळ 8,000 लोकांना वाटलं, इथेच वाटप केलं. तुम्ही काय गडबड करायचं काय कारण नाही, मिळणार तुम्हाला. काय होतं की आता परवा आम्हाला शहाद्याला वाटप करायचं आहे, उद्या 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 शहाद्याला वाटप करायचं आहे. आणि आम्ही इथे सर्व आले, सर्व जिल्ह्यातले आले तरी देऊन टाकायचं म्हणून मी इन्स्ट्रक्शन दिलाय.
आणि मुंबईला गेल्यानंतर 50,000 किट साहेबांनी मंजूर करून आणले. प्रवीण दादा, तुम्ही साहेबांकडे गेले होते की नाही? मुंबईला कोण गेला? साहेब गेले. साहेबांनी कामगार मंत्र्यांना विनंती करून 50,000 किट साहेबांनी मंजूर करून आणले. माणसाला खोटं नाही बोलतायत, साहेब खरे आहेत म्हणून इथं येऊन बोलू शकता, खोट्याचे सोंग नाही करतायत. मी बरोबर बोलतोय की नाही? हा, जो माणूस खरा असतो ना तो असं छाती टोक बोलतो, असं कोणी बी येऊन इथं गोवालपाट येऊन नाही बोलू शकत, तो पण प्रतिनिधी आहे, हो की नाही? हा, हे साहेबच करू शकतात, योजना साहेबच आणू शकतात, हे तुम्हालाही माहित आहे. तुम्ही कोणत्याही पक्षाचे असणार तरी तुम्हाला माहित आहे की ही योजना कोणी आणलेली आहे. म्हणून एवढीच विनंती आहे की जे आपल्यासाठी काम करतात, आपल्या अडीअडचणीला येतात, त्यांनाच आपण मानायचं, त्यांनाच मतदान करायचं असतं. मला हेच सांगायचं, या ठिकाणी थोडासा वाद झाला, हेच म्हणायचं आहे की साहेबांनी केलं नसतं तर साहेब इथं आले नसते. एवढं माणसाला खोटं बोलता येत नाही.
साहेब आले म्हणून साहेबांना राग आला त्या गोष्टीचा. आणि साहेब अजून आम्ही साहेबांना विनंती करतो या ठिकाणी की साहेब, आम्हाला अजून 50,000 किट पाहिजेत. आतापर्यंत 25,000 वाटले गेले ना प्रवीण दादा? 25,000 वाटले गेले, 25,000 शिल्लक आहेत. तर माझी साहेबांना विनंती आहे तुमच्या समोर, तुमच्या मार्फत की साहेब, आम्हाला अजून 50,000 किट पाहिजेत, कारण की खूप सारे लाभार्थी अजून राहिलेले आहेत. आणि एवढी चांगली योजना आहे की ही योजना जात पात पाहत नाही. कास्ट सर्टिफिकेट लागलं का तुम्हाला? नाही लागलं. कोणी तुम्हाला जात विचारली का? नाही विचारली. इतकी चांगली योजना आहे आणि ही योजना सर्वांना मिळते. कोणाचे इन्कम पाहत नाही, कोणाची नोकरी पाहत नाही, कोणाची शेती पाहत नाही, सर्वांना योजना मिळते.
Bureau report, NazarBaaz news, Nandurbar.